या व्हिडिओमध्ये आपल्याला जुळी म्हण ओळखायची आहे. म्हणजे एक म्हण आपल्यासमोर येईल, त्याला उत्तर म्हणून किंवा जुळी म्हण शोधण्यासाठी चार म्हणी आपल्यासमोर येतील. त्यामध्ये समान अर्थ असणारी जुळी म्हण आपल्याला ओळखायची आहे. पहिली म्हण पाहूया. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. या अर्थाची दुसरी म्हण आपण शोधणार आहोत. अ चोर सोडून संन्यासाला फाशी. ब एका हाताने टाळी वाजत नाही. क मऊ लागले म्हणून कोपराने खणू नये. आणि ड एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये या अर्थाची दुसरी म्हण शोधायची आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे क मऊ लागले म्हणून कोपराने खणू नये. दुसरी म्हण पहा. पळसाला पाने तीनच. पर्याय आहेत अ बडाघर पोकळवासा, ब बाप तसा बेटा, क घरोघरी मातीच्या चुली आणि ड घर फिरले की वासेही फिरतात. उत्तर आहे पळसाला पाने तीनच या म्हणीची जुळी म्हण घरोघरी मातीच्या चुली. तिसरी म्हण पाहूया. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. पर्याय आहेत अ गरज सरो वैद्य मरो, ब काकेत कळसा गावाला वळसा, क रोज मरे त्याला कोण रडे आणि ड डोळ्यात केर कानात फुंकर. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी या म्हणीची जुळी म्हण आहे डोळ्यात केर कानात फुंकर. चौथी म्हण पाहूया आपण. बाप तसा बेटा या म्हणीच्या जुळी म्हण. अ देश तसा वेश, ब खान तशी माती, क घरोघरी त्याच परी आणि ड राजा बोले दळ हाले. बाप तसा बेटा या म्हणीची जुळी म्हण आहे खान तशी माती. पाचवी म्हण पाहू. पाचही बोटे सारखी नसतात. याची जुळी म्हण शोधूया आपण. अ व्यक्ती तितक्या प्रकृती, ब दात करून पोट भरणे, क आपली पाठ आपल्याला दिसत नाही, ड पाचांमुखी परमेश्वर.
पाचही बोटे सारखी नसतात या म्हणीची जुळी म्हण आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे अ, व्यक्ती तितक्या प्रकृती. सहावी म्हण पाहू. नाचता येईना अंगण वाकडे. पर्याय आहेत अ पाय धू तर म्हणे तोडे केवड्याचे, ब कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, क स्वयंपाक येईना ओली लाकडे आणि ड मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते. नाचता येईना अंगण वाकडे या म्हणीची जुळी म्हण आहे स्वयंपाक येईना ओली लाकडे. सातवी म्हण आहे आयत्या बिळावर नागोबा. पर्याय आहेत अ ओळखीचा चोर जीवे न सोडी, ब खायला काळ भुईला भार, क वाघ म्हटले तरी खातो वाघोबा म्हटले तरी खातो आणि ड आयत्या पिठावर रेघोट्या. आयत्या बिळावर नागोबा ह्या म्हणीची जुळी म्हण आहे आयत्या पिठावर रेघोट्या. आठवी म्हण आधीच तारे त्यात शिरले वारे. पर्याय आहेत आधी पोटोबा मग विठोबा, ब आयजीच्या जीवावर बायजी उदार, क उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग आणि ड आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. आधीच तारे त्यात शिरले वारे या म्हणीची जुळी म्हण आहे आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. विद्यार्थी मित्र हो, पर्यायामधून जुळी म्हण शोधणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.